समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
रयत शिक्षण संस्थेच्या वाघेश्वर येथील नेहरू विद्या मंदिरमध्ये 1990-91मध्ये शिक्षण घेणारे जुने विद्यार्थी स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं 34 वर्षानंतर एकत्र आले. शाळेच्या प्रांगणामध्ये गप्पा टप्पा, खेळ, मनोरंजन, सामुदायिक भोजन करत या सवंगड्यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी तत्कालीन शिक्षक Shri Dubal sir, Shri Sawant sir, Shri Ghorpade sir, Shri Patil sir, Shrimati Kurkute madam, Shedge sir, clerk Shedge आदी उपस्थित होते. सकाळी प्रारंभी सर्व शिक्षक जुन्या विद्यार्थ्यांचं शिंग तुतारीच्या निनादात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सर्व जुने विद्यार्थी शाळेच्या कार्यालयात बसले. त्यानंतर रितसर बेल वाजल्यानंतर सर्व प्रौढ विद्यार्थी शाळेच्या प्रांगणात एकत्र जमले. सुरुवातीला प्रार्थना म्हणण्यात आली. शाळेच्या शिस्तीप्रमाणे उशिरा आलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षा म्हणून छडा मारण्यात आला. त्यानंतर शेडगे सरांच्या अध्यक्षतेखाली रितसर कार्यक्रम सुरू झाला. पूर्वाश्रमीचे विद्यार्थी आणि आत्ताचे गावकामगार तलाठी शंकर सावंत यांनी प्रास्ताविक केलंय. त्यानंतर राजेंद्र जाधव यांनी मनोगत व्यक्त केलंय. राजेंद्र केंजळे यांनी आभार मानले. अध्यक्षीय मनोगतानंतर संगीत खुर्ची, लिंबू चमचा या गमतीदार खेळासह बहारदार हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम झाला. तर माजी विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून भरीव देणगी दिली. अजिंक्यतारा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन नामदेवराव सावंत, अशोकराव गोरे, गोरख जाधव, चंद्रकांत साळुंके, मोहन लकडे, शारदा साळुंके, सुनंदा दळवी आदी माजी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
थांबा, स्टॉप. ठीक आहे, ठीक आहे. थांबा एक मिनिट इथं. या वर येतो. हा, सर थांबा. या.
एक साथ.
गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की.
सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन. देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी निष्ठा राखण्याची मी
चला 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 चला.
डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी योगेश पवार आणि अमर सुतार, वाघेश्वर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.